राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा मुंबईत, उपमुख्यमंत्री अजित पवार करणार मार्गदर्शन. नवाब मलिकांच्या उपस्थितीकडे लक्ष. राहुल गांधींच्या अडचणी वाढणार. राहुल गांधींना Pune सत्र न्यायालयात हजर राहण्याचे आदेश. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयीचे वादग्रस्त वक्तव्य भोवणार. राहुल गांधींची नागरिकता रद्द करा, भाजपाच्या सुब्रमण्यम स्वामींची मागणी. दिल्ली उच्च न्यायालयात याचिका. चमकोगिरी नको, कामं करा, रामदास कदमांनी रवींद्र चव्हाणांना सुनावलं. पुण्यात सलग दुसऱ्या दिवशी कोसळधारा. वडगाव शेरीत 111 मिलीमीटर पावसाची नोंद. अनेक भागात पाणीच पाणी. लाडक्या बहिणीमुळे विरोधकांना पोटशूळ. बहिणींशी बोलताना फडणवीसांकडून विरोधकांचा समाचार. बहिणींनी भावाला राखी बांधत केलं कौतुक. हे तर पैशांच्या राशीत लोळणारे, शिंदे फडणवीसांनी विरोधकांना सुनावलं. आज बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण. राजकीय नेत्यांच्या रक्षाबंधनाकडे सर्वांचं लक्ष. आज शेवटचा श्रावण सोमवार, शिवमंदिरात भाविकांची गर्दी.